नमस्कार, या नोडीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. 14 आणि 15 डिसेंबर रोजी झालेल्या CTET परीक्षेचा पेपर तुम्ही दिलेला असणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या मनामध्ये एक वारंवार प्रश्न पडत असेल किंवा एक उत्सुकता असेल की CTET आपली पहिली ॲन्सर की कधीपर्यंत प्रसिद्ध करेल, ज्याच्यामुळे आम्हाला आमचा स्कोअर समजेल आणि आम्ही पास होत आहोत किंवा काय आम्हाला मार्क कमी पडतात हे समजेल. कारण पहिली ॲन्सर की प्रसिद्ध झाली की जवळजवळ 99% आपला रिझल्ट त्या दिवशीच समजतो आणि नंतर 5 ते 6 दिवसामध्ये जो रिझल्ट आहे तो सुद्धा प्रसिद्ध केला जातो. कारण CTETचा एक इतिहास आहे की परीक्षा झालेल्या दिवसापासून पुढील एक महिन्याच्या आतमध्ये पहिली ॲन्सर की आणि रिझल्ट प्रसिद्ध करणं. कारण 7 जुलै रोजी म्हणजे पाठीमागं जी परीक्षा पास झालेली होती 7 जुलै रोजी, तर त्या परीक्षेची पहिली ॲन्सर की फक्त 17 दिवसामध्ये CTETने प्रसिद्ध केली होती आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्शन वगैरे घेऊन जो रिझल्ट आहे तो सुद्धा पुढील 6 दिवसामध्ये प्रसिद्ध करण्यात आला होता. म्हणजे एका महिन्याच्या आतमध्ये पहिली ॲन्सर की आणि रिझल्ट CTETने प्रसिद्ध केला होता आणि त्याच्यामुळे आतासुद्धा 14 आणि 15 डिसेंबर या 2 दिवशी परीक्षा झाली. यावेळेस फक्त हाच फरक आहे की 2 दिवशी ही परीक्षा घेण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे आपण 2-3 दिवसांचा कालावधी थोडासा या ठिकाणी जास्त गृहीत धरूया. कारण काय होतं की जर विद्यार्थ्यांची संख्या जास्त असेल तर ज्या OMR sheet असतात तर त्या तेवढ्या प्रमाणामध्ये स्कॅन करावे लागतात. कारण OMR शीटसुद्धा तुम्हाला पहिल्या ॲन्सर की सोबत दिल्या जातात. कारण तुम्हाला फक्त ॲन्सर की देऊन उपयोग नसतो, तुमची जी OMR sheet आहे ती तुमच्याकडे कार्बन कॉपी नाही, त्यामुळे तुम्ही तुमचे मार्क कसे चेक करणार. त्यामुळे तुमच्या लॉग इनला जी OMR sheet असते तुमची ओरिजिनल, तर ती स्कॅन करून अपलोड केली जाते. पहिली ॲन्सर की सुद्धा त्या ठिकाणी तुमच्या लॉग इनला अपलोड केली जाते आणि मग तुम्ही त्या ठिकाणी लॉग इन करून त्याची प्रिंट जी PDF आहे तर ती डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्याची प्रिंट काढू शकता आणि तुमचा जो स्कोअर आहे तो चेक करू शकता. तर ही अशा प्रकारची प्रोसेस असते. आता या ठिकाणी जी पहिली ॲन्सर की आहे म्हणजे आत्ताच्या परीक्षेची ही कधीपर्यंत या ठिकाणी डिक्लेअर होईल, तर 1-2 दिवसांचा कालावधी आपण जास्त जर गृहीत धरला तर एक 4 ते 5 जानेवारीच्या आतमध्ये ही पहिली ॲन्सर की प्रसिद्ध होईल, पण 100% प्रसिद्ध होईल. या ठिकाणी कदाचित असंही होऊ शकतं की 31 डिसेंबरच्या आधीच पहिली ॲन्सर की प्रसिद्ध होऊ शकते आणि त्याच्यानंतर एक 6 ते 7 दिवसामध्ये तुमचा रिझल्टसुद्धा प्रसिद्ध केला जाईल. आता पहिली ॲन्सर की प्रसिद्ध होते तर त्यासोबत या ठिकाणी काही प्रोसेस तुम्हाला करावे लागतात. त्याच्यासोबत तुमची जी OMR sheet असते तर ती तुम्हाला तुमच्या लॉग इनला मिळते, त्याची प्रिंट काढून तुम्ही ते मॅच करू शकता. आणि प्रत्येक वेळेस CTET एक 2 ते 3 जे प्रश्न असते तर त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेण्यासाठी ते प्रश्नांची उत्तर चुकवते किंवा ठिकाणी काही पाठीमागे काही कारणं असतील ते वेगवेगळे असू शकतात, परंतु या ठिकाणी 2-3 प्रश्न या ठिकाणी ऑब्जेक्शनसाठी 100% ते ठेवते आणि त्याच्यामुळे ऑब्जेक्शन घेण्यासाठी 2 ते 3 दिवसांचा कालावधी दिला जातो. मग या ठिकाणी एखाद्याला 1 किंवा 2 मार्क कमी पडत असतील तर असे बरेच विद्यार्थी त्या प्रश्नांवरती ऑब्जेक्शन घेतात आणि ऑब्जेक्शन घेण्यासाठी 2 ते 3 दिवसांचा कालावधी पूर्ण झाला की नंतर 5 ते 6 दिवसामध्ये तुमचा रिझल्ट CTET declare करते. आता या ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यायचं किंवा घ्यायचं नाही असा जर तुमच्या मनामध्ये प्रश्न पडत असेल तर ऑब्जेक्शन घेऊच नका.
कारण काय होतं पहा, जे प्रश्न डाऊटफुल असतात किंवा ज्या प्रश्नांचे ऑप्शन चुकलेले असतात किंवा प्रश्न चुकलेले असतात ते फायनल आन्सर कीमध्ये ते प्रश्नांचे जे मार्क आहेत ते सर्वांना दिले जातात, सर्वांना मिळतात आणि त्याच्यामुळे मग त्याच्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं असेल किंवा घेतलेलं नसेल त्याचा काही या ठिकाणी फायदा होत नाही, फक्त आपले पैसे, कारण एका प्रश्नासाठी 1000 रुपये एवढा चार्ज त्या ठिकाणी घेतला जातो आणि पैसे मात्र परत रिफंड केले जात नाही. त्याच्यामुळं ॲन्सर की पहिली प्रसिद्ध होईल या 16 ते 17 दिवसामध्ये, म्हणजे 5 जानेवारीच्या आतमध्ये, आणि त्याच्यानंतर 6 ते 7 दिवसामध्ये जो काय रिझल्ट आहे, फायनल रिझल्ट आहे तो प्रसिद्ध केला जाईल. आता जर 1 किंवा 2 मार्कांनी तुमचा पेपर राहत असेल किंवा समजा तुम्हाला 90 मार्क्स पाहिजेत आणि कमी मार्क्स मिळत असतील तर मग या ठिकाणी तुमच्यासाठी एक सजेशन असेल की जर तुम्हाला पहिल्या ॲन्सर कीमध्येच तेवढे मार्क कमी पडत असतील, 90 प्लस तुम्ही जात नसाल तर जी काही 7 म्हणजे पुढच्या जुलैमध्ये जी काही परीक्षा होईल, म्हणजे जुलै 25मध्ये किंवा जून 25मध्ये परीक्षा घेतली जाईल पुन्हा एकदा, तर तुम्ही त्याची तयारी करू शकता. किंवा ज्यांना या ठिकाणी याच्यामध्ये सक्सेस मिळणार नाही किंवा कमी मार्क्स मिळतील तर त्याची ती तुम्ही तयारी या ठिकाणी करू शकता, कारण जून किंवा जुलैमध्ये पुढची CTET परीक्षा या ठिकाणी कंडक्ट केली जाईल. आता बऱ्याच जणांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो की बरेच जण विचारतात की सर पुढची जी काय एक्झामिनेशन घेतली जाईल त्याच्यामध्ये जो सिलेबस आहे तो बदलेल का, चेंज होईल का? तर असा कोणताही सिलेबस वगैरे बदलणार नाही. जो सिलेबस आत्ता होता, पाठीमागं होता तोच आहे तसा फक्त राहणार आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल केला जात नाही. काय बरेच जण या ठिकाणी काहीतरी व्हिडिओ बनवतात आणि टाकून देतात की या ठिकाणी तुम्ही ते व्हिडिओज बघावेत, परंतु असं काही होत नाही, असं काही होणार नाही. जो सिलेबस आहे तो सिलेबस योग्य आहे. हा फक्त जो काय तिसरा पेपर आहे म्हणजे 9वी ते 12वीसाठी तो येणं किंवा न येणं त्याबद्दल अजूनही काही कन्फर्म नाही. जर तो या ठिकाणी घ्यायचा असेल तर त्या संदर्भात नोटिफिकेशन आधी येईल आणि त्याच्यामुळे तो पेपर फक्त वाढेल, मात्र सिलेबस वगैरे जो काय पहिली ते पाचवीचा आणि सहावी ते आठवी जो काय सिलेबस आहे तो ॲज it same असणार आहे. त्यामुळे तुम्ही आहे त्या सिलेबसवर तुमची तयारी करायची आहे. आणि बऱ्याच जणांच्या मनामध्ये अजून एक संभ्रम असतो की जर सर आम्ही CTET किंवा TET परीक्षा पास नाही झालो तर आम्हाला TET परीक्षा देता येते का? तर तुम्हाला TET परीक्षा देता येते, पण कोणाला, तर ज्यांचं B.Ed असेल. जर तुमचं B.Ed असेल आणि जर तुम्ही TET किंवा CTET परीक्षा पास नसाल तरीही तुम्हाला 9वी ते 10वी किंवा 9वी ते 12वीसाठी तुम्ही ज्या वर्गासाठी पात्र असाल तर त्यासाठी तुम्ही TET परीक्षा देऊ शकता. आणि मग तुम्हाला जर TET परीक्षा द्यायची असेल तर तुम्ही त्याची तयारी करू शकता. परंतु CTET परीक्षेची तुम्ही तयारी करा, कारण प्रत्येक वर्षी CTET ही 2 वेळा परीक्षा कंडक्ट करते, एक डिसेंबर महिन्यामध्ये आणि एक जून किंवा जुलै महिन्यामध्ये. त्यामुळे तुम्हाला जुलै महिन्यामध्ये परत एकदा परीक्षा ही असेल आणि आत्ता परीक्षा झालेली आहे, तुमचा अभ्याससुद्धा झालेला आहे, त्याच्यामध्ये खंड पडू न देता तुम्ही या परीक्षेची तयारी चालू ठेवा. तर अशा पद्धतीने जो CTETची पहिली आन्सर की आहे ती एक 3 ते 4 जानेवारीच्या आतमध्ये तुम्हाला लागलेली बघायला मिळेल किंवा त्याच्या आधीसुद्धा लागू शकते आणि रिझल्टसुद्धा लगेच तुम्हाला पुढच्या 5 ते 6 दिवसामध्ये पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून CTET answer कीबद्दल एक महत्त्वाची अपडेट पाहिली. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.